नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार. मित्रांनो, काल राज्याच्या सर्व भागात मोठा मुसळधार पाहायला मिळाला. तर मित्रांनो, काही भागात पूरपरिस्थिती देखील पाहायला मिळाली, तर राज्यातल्या काही भागात मोठा ढगफुटी सदृश पाऊस देखील कालच्या दरम्यान झाला. मित्रांनो, आज राज्यात पावसाचा जोर थोडा कमी असेल, मात्र काही भागात मुसळधार पाऊस देखील आज असणार आहे, तर काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे असा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिला आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तर जाणून घेऊया आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, सुरुवातीला कोकण किनारपट्ट्यात पाहिले असता सर्वाधिक पाऊस कोकणात पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच इतर आसपासच्या परिसरात संपूर्ण दिवस जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र मुंबई व इतर परिसरात पावसाचा जोर जास्त असणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, सांगली व इतर आसपासच्या परिसरात आज देखील जोरदार पाऊस असणार आहे. तर सोलापूर, पंढरपूर, खुची, जत, बारामती, दौंड, अहिल्यानगर या भागात दुपारपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मात्र दुपारनंतर व रात्री दरम्यान पावसाचा जोर थोडा कमी झालेला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे मराठवाड्यात पाहिले असता यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, गेवराई, सिल्लोड, वैजापूर व इतर परिसरात आज दुपारपर्यंत जोरदार पाऊस असणार आहे. मात्र दुपारनंतर व रात्री दरम्यान पावसाचा जोर थोडा कमी झालेला पाहायला मिळेल. मात्र यातील काही भागात पूर परिस्थिती देखील निर्माण होणार आहे, म्हणून सर्व नागरिकांनी काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे विदर्भात अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया व इतर आसपासच्या परिसरात आज संपूर्ण दिवस जोरदार स्वरूपाचा पाऊस तर काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान संपूर्ण ढगाळ वातावरण असणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. पुढे उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर आज संपूर्ण दिवस जास्त असणार आहे. मात्र नाशिक, इगतपुरी व इतर आसपासच्या परिसरात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. एकंदरीत मित्रांनो, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस हे संपूर्ण दिवस मोठ्या पावसाचे असणार आहेत. यामध्ये संपूर्ण राज्यात ठिकठिकाणी पूरपरिस्थिती देखील निर्माण होणार आहे, म्हणून सर्व नदीकाठच्या नागरिकांनी काळजी घ्यावी. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.